नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मागच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रतिमाला ही प्रिया खूप घाबरवत असते, तिला खूप काही प्रश्न विचारत असते. ए आई पहा, बघ ना, मी आठवत नाही का तुला? हे बघ ना, हे माझे बाबा आहेत, हे बघ बघ आई आठव, मी तुझी मुलगी तन्वी आहे. पण इथे प्रतिमाला मात्र खूप प्रेशर येत असतं, डोक्याला खूप ताण येत असतं, तिला काही आठवत नसतं. तरीसुद्धा ही प्रिया ओढाओढी करत असते प्रतिमाला. सायली अडवण्याचा प्रयत्न करत असते तरी शांत होते सायली. मग इकडे सगळ्यांना वाईट वाटत असतं की ही प्रिया अशी का करत आहे आणि प्रतिमा का बोलत नाही आहे. पूर्णाजीला पण खूप वाईट वाटत आहे. मग तितक्यात डॉक्टर म्हणते की अरे तन्वी थांब. मग तितक्यात डॉक्टर रविराजला म्हणते, रविराज तुझ्या मुलीच्या भावना मला कळतात, पण तिला थांबव, it's a nonsense, हे असं करणं योग्य नाही आहे, तिला जरा आरामाची गरज आहे प्रतिमा वहिनीला. मग रविराज म्हणतात, तन्वी बाळा तू उठ आणि इकडं ये, तिला आरामाची गरज आहे असं म्हणतात. मग प्रतिमाला ती सोडत नाही आहे. मग प्रिया म्हणते, नाही बाबा, आईला मी आठवायलाच हवे, मीच तिची मुलगी आहे कळायलाच हवं, आईला बोलायलाच हवी ती माझ्याशी. मग प्रतिमा उठून निघून जात असते. तितक्यात प्रियासुद्धा तिच्या पाठोपाठ जाऊन, आई थांब ना गं, मीच तुझी मुलगी आहे, अगं बघ, आठव आठव असं म्हणत असते. मग तितक्यात प्रतिमाला चक्कर येते आणि ती चक्कर येऊन खाली पडते. सगळे घाबरतात, काय झालं हे, काय झालं हे, ए प्रतिमा उठ उठ असं पूर्णाजी पण उठवत असते. मग प्रतिमाला बेशुद्ध असते, तिला काही आठवत नसतं. मग थोडं पाणी आणून देतात प्रतिमाला. मग थोडी का होईना प्रतिमा शुद्धी येते, शुद्धीवर येते. डॉक्टर म्हणतात, इनफ आहे, हे बास करा, तुम्ही असेच तिला त्रास देत असाल तर तिच्या डोक्याला खूप ताण येईल, खूप त्रास होईल तिला, तिला शांतीची गरज आहे, तिला शांतता हवी, तिला आरामाची खूप गरज आहे. आज एवढा मोठा पाऊल तिने उचलला आहे, हळूहळू तिने येईल तिला सगळं म्हणून असं म्हणून मग सगळेजण तिला खोलीत जायला सांगतात. मग अश्विन म्हणतो, it's okay, ती बरी आहे, आता काही झालेलं नाही आहे. मग अश्विन आणि अर्जून प्रतिमाला खोलीत सोडून येतात. ही प्रिया म्हणत असते, माझं नशीब इतकं पण घाण नाही आहे, आता हिचं डोकं गेलं आहे कोल्ड स्टोरेजमध्ये असं म्हणते प्रतिमाला. मग इकडे डॉक्टर यांचे आभार मानत असतात रविराज, अगं श्रद्धा तू आलीस ना, तुझ्यामुळे हे सगळं झालेलं आहे, आज प्रतिमा तुझ्यामुळे बोललेली आहे. मग डॉक्टर श्रद्धा म्हणतात, मला काही हे क्रेडिट देऊ नकोस, तुला आभार मानायचेच असतील तर सायलीचे मान, हे सगळं सायलीमुळं शक्य झालेलं आहे असं डॉक्टर श्रद्धा म्हणते. मग ही प्रियाला वाईट वाटत असतं. मग प्रियाला समजावून सांगते, प्रिया मला तुझ्या भावना कळतात, तुझ्या आईबद्दल असलेल्या भावना कळतात, पण तिला आरामाची खूप गरज आहे असं प्रियाला समजावून सांगत असते. प्रिया म्हणते, मला एक कळत नाही आहे, ही आई सायलीला बघून का तन्वी म्हणून अशी हाक मारली, म्हणजे हे मला कळत नाही. कदाचित तिला काहीतरी आठवलं असेल, ॲक्सिडेंट रिक्रिएशन केलेलं आहे ना आपण, म्हणून तिला आठवलं असेल. मग सगळेजण हो म्हणत असतात. मग हिला मात्र डाऊट आलेला असतो, सायलीकडे बघून का तन्वी म्हणली. मग गणपती बाप्पाला पूर्ण आजी म्हणत असते की गणपती बाप्पा तू आलास, सगळं सुख शांती ऐश्वर समृद्धी घेऊन आलास बाबा. मग तितक्यात सायलीसुद्धा गणपतीला म्हणते, गणपती बाप्पा माझ्या कुटुंबावर अशीच कृपा राहू दे, असं सायली म्हणते. मग सगळे झोपी गेलेले असतात. तिकडे अर्जून आणि सायलीसुद्धा आपल्या रूममध्ये आलेले असतात. सायली तर खूप खुश झालेली असते. अर्जूनला म्हणत असते की सर माझं ना आनंद पोटात मावेन असं झाले आहे, मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे, म्हणजे प्रतिमा आत्याने मला आज हाक मारलेली बघून खूप खुश आहे. अर्जूनचं लक्ष नसतं, अर्जूनला खूप राग आलेला असतो सायलीवर. तो म्हणत त्याचं लक्षच नसतं सायलीकडे. सायली म्हणत असते ऐकताय ना तुम्ही? मग अर्जून म्हणतो तितक्यात वाचतोय मी, ऐकत नाही आहे, वाचतोय मी, काय चाललं आहे तुमचं? म्हणून ती फाईल हिसकावून घेते. मी बोलते आणि तुम्ही काय ऐकून घेत नाही? मी सायली तुम्हाला कळतंय तुम्ही काय केलं आज, किती टोकाचं पाऊल घेतलं आहे तुम्ही, तुम्हाला कळतंय? एकदा तरी मला विचारावंसं वाटलेलं नाही आहे का तुम्हाला? असं अर्जून सायलीला चिडून रागवत असतो. मग सायली म्हणते एकदम चुप, काही बोलायचं नाही आहे. तुम्हाला मी फोन केला होता, तुम्हाला मी 2 वेळा फोन केला होता, पहिल्यांदा फोन केला कट केला, मग सेकंड टाईम फोन केले तेव्हा तुमचा फोन स्विच ऑफ लागत होता, असं सायली अर्जूनला सांगत असते. अर्जून म्हणतो की तुम्ही कधी मला फोन केलात, फोन आलाच नाही आहे, तुम्ही कधी मला फोन केलात? अच्छा तुम्ही फोन केला, तरी पण तुम्ही सांगायला होता, तरी पण तुम्ही अनेकदा अनेकदा फोन करायला पाहिजे होतात, म्हणजे मी धावत पळत आलो असतो, तुम्हाला काहीतरी झालं असतं तर मी काय केलं असतं, असं म्हणल्यावर सायली जरा अर्जूनकडे बघू लागते. मग अर्जून म्हणते म्हणजे मी मधुभाऊंना काय उत्तर दिलं असतो, असं म्हणते. मग सायली त्यावर सॉरी सॉरी, तुमचा फोन बंद असला तरी मी फोन करते हां यापुढे, असं म्हणल्यावर अर्जून जरा हसतो. मग सायली म्हणते मी तुम्हाला फोन केला होता सर, असं म्हणल्यावर अर्जून म्हणतो तुमचा राग तर आलेला आहे, त्यावर तुमची खूप प्राऊड वाटत आहे, तुम्ही जे आज केलं आहे ते खूप छान आहे, आज प्रतिमा आत्याची वाचा परत आलेली आहे मी सायली, तुम्ही जर हे टोकाचं पाऊल घेतलं नसतं तर रिस्की काम केलं नसतं तर आज प्रतिमा आत्याची वाचा परत आली नसती, असं अर्जून तिला म्हणत असते. अर्जून म्हणते माझे नका आभार मानू, जे काही आहे ना ते आज बाप्पा आला आहे ना, बाप्पामुळे घडलेलं आहे, बाप्पामुळे हे सगळं झालेलं आहे. मग अर्जून सायलीला सॉरी म्हणत असतो, सॉरी माझ्यामुळे तुम्ही चिडलात, असं अर्जून म्हणत असतो. बरं ठीक आहे, सॉरी का म्हणते मी, ह्याच्यापुढे ना तुमचा फोन बंद असला तरी तुम्हाला कॉल करत राहीन, असं सायली म्हणते. त्यावर अर्जून हसत म्हणतो. अर्जून म्हणतो बरं झालं ती प्रिया इथं नव्हती, नाहीतर मला ना दुसरं काहीतरी समजून घ्यायचं होतं, प्रूफ मिळालं असतं आज मला. सायलीचं लक्ष नसतं त्यावर.
सायलीला मात्र प्रतिमाने तिला तन्वी म्हणून अशी हाक मारलेली असते ते आठवत असतं. ती त्याच गुंगीत असते. मला प्रतिमात्या कशी काय हाक मारली? सायली अर्जुनला म्हणते. अर्जून तिला लक्ष नसतं म्हणून चुटकी वाजवतो. कुठं आहे तुमचं लक्ष? बघा ना सर, प्रतिमात्यानी मला आज तन्वी म्हणून हाक मारली. ते म्हणतात ना, आई मुलीचं नातं हे नाळ रक्ताशी नाही तर नाळशी जोडलेलं असतं. तसंच काही असतं. तसंच काही मला वाटत आहे. प्रतिमात्यानी मला आज तन्वी म्हणून हाक मारली, मला खूप छान वाटत आहे. तिला वेगळ्याच भावना येत असतात. सायलीला खूप वाईटही वाटत असतं. आणि इकडे प्रतिमा झोपलेली असते. तितक्यात ही प्रिया संधी साधून गोळ्या बदलून ठेवलेली असते. अगं मी काही करायला आलेलं नाही आहे तुला, आता हे गोळ्या बदलून त्या गोळ्या देणार आहे, घे आता गोळ्या, हे अनुभव. आता सगळं तुझं काही असेल ना, किती त्रास देतेस ग बाई, अनुभव, असं ही प्रिया म्हणत गोळ्या बदलून जाते. मग ती प्रतिमा मात्र शांत झोपलेली असते. आता ही प्रिया असं करेल असं कुणालाही वाटलेलं नसतं. मग इकडे प्रिया, महिपत, साक्षी, नागराज हे सगळे असतात महिपतच्या घरी. प्रिया आलेली असते. मग इकडे ही साक्षी प्रियाला खूप रागवत असते. काय गं, काय करत होतीस तू? त्या प्रतिमाची वाचा परत आली, काय सांगतेस तू? तू इतका उशीर काय करत आहेस? असं सगळेजण रागवत असतात प्रियाला. नागराज हे महिपतसुद्धा म्हणतो की ही कुठे गेली होते तोपर्यंत? प्रतिमाची वाचा हिच्या हलगर्जीपणामुळे आले, हिच्या निष्काळजीपणामुळे आलेली आहे. नागराजसुद्धा म्हणतो हो ना, मी पण हिला हेच म्हणत, तू कुठे गेली होतीस गं? नुसतं त्या अर्जुनच्या पाठीमागं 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 करत असते. मग तितक्यात प्रियाला खूप राग येतो. त्या साक्षीला म्हणते, ए पर्सनल जायचं नाही आहे म्हणतात. सगळ्यांना खूप राग येतो. मग महिपत तर तिच्यावर इतका रागवलेला, तू कुठे गेली होतीस का, सांग सांग असं रागवत असतो. ती म्हणते की हो मी अर्जुनकडेच होते, अर्जुनच्या ऑफिसमध्ये बघितलं, तुझं हेच काम असतं असं प्रिया म्हणत असतो. नागराज तितक्यात रागून, हे काय गत काय विचारतोय त्याचं उत्तर दे बघू. नागराजला खूप राग आलेला असतो. नागराज तिचा गळा दाबत असतो. गळा दाबता दाबता मग इकडे प्रिया साक्षी म्हणत असते की ए काय करताय तुम्ही, तिला जीवे मारून टाकाल की काय, सोडा तिला म्हणून साक्षी सोडवत असते, पण कोणी तिला सोडवत नसतं. मग महिपतसुद्धा अजून रागाला आले असतो. हिला तर ना मारूनच टाकायला पाहिजे होतं, हिला सोडायला नको होतं, हिला तर मर्डर करायला पाहिजे असं म्हणून तिचं दोघे मिळून गळा दाबून धरतात प्रियाचं. इकडे साक्षी सोडवायला गेले असते पण ते दोघे काही सोडत नसते. साक्षी कसं बसं महिपतला बाजूला करते आणि नागराजला म्हणत असते सोडा बघू, सोडा तिला, सोडा म्हणून सोडवते. आणि ती रागवत असते, काय गं तुला जे काही सांगितले ते नीट करता येत नाही काय, काय चाललंय तुझं नुसतं.
जरा जपून राहा म्हणून तिला वॉर्निंग देते. आणि इकडे सकाळी बाप्पाच्या विसर्जनाची तयारी करत असते. प्रतिमा सगळ्यात लवकर उठून बाप्पाचं नैवेद्य करत असते. मग सायली प्रतिमा त्याला किचनमध्ये बघून खुश होते. माझ्या आधी प्रतिमा आत्या आल्यात, किती छान, ती मनातल्या मनात म्हणून किचनकडे धावते. मग प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या काय बनवताय तुम्ही? गणपती बाप्पाच्या विसर्जनाचं नैवेद्य आधीच करताय, मी पण करू मदत? हो म्हणते. मग प्रतिमा आणि सायली दोघे मिळून देवाचा प्रसाद करतात. मग तितक्यात सगळेजण खाली येतच असतात. पूर्ण आजी, रविराज, कल्पना, प्रताप, अस्मिता, अश्विन आणि अर्जून सगळे खाली येतात. मग इकडे प्रतिमाला आणि सायलीला बघून खूप खुश होतात. प्रतिमा स्वयंपाक करत असते ना, हे बघून पूर्ण आजी खूप खुश होते. अरे वा किती छान, बघा ना सायलीचा एक हात आणि प्रतिमाचा एक, म्हणजे बाप्पा खुश होऊन प्रवासाला जावा असं आहे का? मग दोघी हसतात. मग तितक्यात ही प्रिया आलेली असते. काय चाललंय हे तुमचं, थांबवा बघूया. काय गं सायली, परत लावलीस तू माझ्या आईला काम? असं प्रिया सायलीला म्हणत, नाही गं मी काम नाही लावलं, माझ्या आधी त्या येऊन करत होत्या. मग त्यावर प्रतिमासुद्धा म्हणत असते की नाही हा सायली मला काही काम सांगितलेलं नाही आहे, माझं मी करत आहे. मग तितक्यात खानाखुनाने सांगत असते. प्रताप म्हणतो कल्पनाला, अगं ही काल बोलत होती ना, परत खानाखुना का करत आहे, थांबा जरा मी विचारते. कल्पना म्हणत असते की प्रतिमा तू काय काय घातली आहेस गं प्रसादात? म्हणतात ती खानाखुनानं सांगत असते. तिला बोलायला येत नसतं, परत प्रतिमाची वाचा गेलेली असते, तिला बोलता येत नाही, पण प्रयत्न कर प्रयत्न कर असं सगळे म्हणत असतात. प्रतिमा प्रयत्न करूनसुद्धा तिला येत नसतं. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता खेळ खेळत असतात सगळेजण, बॉटल कोणाकडे फिरल त्यांनी हा खेळ खेळायचा असं अर्जून आणि चैतन्य ठरवलेलं असतात. मग ते बॉटल प्रियाकडे आलेलं असते, प्रियाचं पाय पाहायचं असतं, चैतन्यानं पाय पाहिलेलं असतं, अर्जुनला सांगतो.